आता मग तो एसाव, आपण कुठपर्यंत आलेलो की एसाव त्याच्यावर खूप चिडला होता. एसाव म्हटला, आता ह्यांनी माझं दोन गोष्टी ह्यांनी माझ्यापासून लुबाडून घेतल्यात, तर मी त्याला कुणीतरी कुणाला तरी तो बोलून दाखवलं त्यांनी. तर कुणीतरी येऊन त्याच्या आई वडिलांना सांगितले की तुमचा थोरला मुलगा जो एसाव आहे तो खूप चिडलेला आहे तुमच्या मुलावर, याकोबावर, आणि तो कधीही त्याचा खून करू शकेल द्वेषामुळे. बघितलं ना आपण काईन आणि हाबेला कसा खून केला, तसं ह्यांच्या बाबतीत काही होऊ नये म्हणून मग त्या दोघांनी एकमताने असं ठरवलं. कुणी? याकोबाच्या आई वडिलांनी, म्हणजे इसाक. इसाकाला पण कळलं ना की मी माझे सगळे आशीर्वाद ह्यांनी मला फसवलं म्हणून मी सगळे एसावासाठी काय आशीर्वाद ठेवलेच नाही, सगळे आशीर्वाद मी याकोबाला देऊन टाकले, त्यामुळं आता माझ्याकडे काय आशीर्वाद नाहीयेत. त्यामुळं मग आता तो त्याला मारायला बघतोय म्हणून मग इसाक आणि रिबेका त्याला बोलवतात आणि म्हणतात की त्याला स्पष्ट सांगतात की कन्या त्यांचा त्याच्यावर एसावावर राग का होता की तर एसावानी परमेश्वराची आज्ञा मोडलेली. आपण बघितलं मागच्या अध्यायांमध्ये, आता आपला अठ्ठावीसावा एकोणतीसावा अध्याय चाललाय, तर आपण बघितलं की अब्राहमाशी देव किती वेळा बोलला, कशा प्रकारे अभिवचन दिलं, अब्राहमाला कसा एकदम श्रीमंत केला. प्रत्येक वेळेस अब्राहमाच्या बायकोला, इसाकाच्या बायकोला कुठल्या राजाने घेऊन गेला तर परमेश्वर त्या राजांकडे स्वप्नात जाऊन त्यांना त्या बायकोला सोडून त्यांनी दिलं. म्हणजे प्रत्येक वेळेस परमेश्वर कशा प्रकारे त्यांच्या बाजूने उभा राहतो, कारण अब्राहमाला त्यांनी निवडलेलं असतं. कारण अब्राहमा एकाच माणसाला निवडलं, नोहाला निवडलं होतं, पण नोहाचं नंतर मग नाही का नोहाच्याच वंशामध्ये अब्राहमाचा जन्म झाला. मग अशा प्रकारे अब्राहमाच्या पुढं अब्राहमाला दावीद होणार आणि दाविदाला येशू ख्रिस्त होणार आणि येशूवर विश्वास ठेवल्याने अख्ख्या जगाचं म्हणजे आपलं तारण होणार. ही परमेश्वराची योजना होती. म्हणून ज्या ज्या गोष्टी त्यांना अडखळण होत होत्या त्या सगळ्या देव त्यांच्यापासून काढून टाकत होता. दुष्काळाचा परिणाम इसाकावर झाला नाही, माग आपण सगळं बघितलं. आणि त्याला देवाने इतकं श्रीमंत केलं, मी मागच्या अध्यायात सांगितलं की तो गव्हर्नमेंटपेक्षा श्रीमंत झालाय आणि राजा त्याला येऊन म्हणतो की तू आमच्यापेक्षा सामर्थ्यशाली झालाय, तर तू इथं राहू नको आमच्या देशात, तू इथून निघून जा. हम्म अशा प्रकारे आपण मागच्या वेळेस बघितलं सगळं. तर मग आता कालच्या अध्यायात बघितलं ते त्यांनी फसून आशीर्वाद घेतले, त्यामुळं त्या त्याला आता ह्या दोघांनी प्लॅन केला आई वडिलांनी की आता हा एसाव कधी त्याला मारल बदला घेईल, त्यापेक्षा आपण काय करू, ह्याला आपण पाठवून देऊ. कुठं पाठवून देऊ? रिबेकाचा भाऊ असतो लाबान, म्हणजे बथुएला बथुएलाची मुलगी असती ना ती रिबेका, तर त्या बथुएलाला अजून एक मुलगा असतो, त्याचं नाव असतं लाबान. आणि तो ते असा प्लॅन करतात की त्या लाबानाच्या घरी तू तुझ्या मामाच्या घरी जाऊन राहा आणि तिथं तू आता काम हे ते कर आणि तिथंच राहा, आता इथं येऊच नको, नाही तर तुझा भाऊ तुला काय करल, मारून टाकल. पण एक गोष्ट अठ्ठावीसाव्या अध्यायात पहिल्याच वचनात असं सांगितलं की इसाकाने याकोबास बोलून आशीर्वाद दिला आणि बजावून सांगितले की कनानी कन्यांपैकी कोणी नवरी करू नकोस. म्हणजे कनानी कन्या विधर्मी होत्या आणि त्या जे देवाला आवडत नव्हतं त्या गोष्टी करायच्या ना, मूर्तीपूजा येते. आणि त्यामुळं अब्राहम इसहाक ह्यांचं एकच एकच नाही का म्हणजे त्यांचं ध्येय होतं की आपल्या देवाच्याच मुलींबरोबर लग्न करायचं, विश्वासणाऱ्यांबरोबर, देवाला मानणाऱ्या मुलींबरोबरच लग्न करायचं. आणि मग अशा प्रकारे <clears throat> तो म्हणतो की त्याला त्याच्या इसाक त्याला आशीर्वाद देतो की सर्व समर्थ देव तुला आशीर्वाद देव, तुला फलद्रूप करो, तुझी वंशवृद्धी करो, तुझ्यापासून एक मोठं राष्ट्र तयार हो, असं सगळं आशीर्वाद देऊन ते दोघं रिबेका आणि इसाक त्याचे आई वडील त्याला आपल्या मामाच्याकडं म्हणजे त्याच्या मामाकडं लाबांकडं पाठवून देतात. आणि मग तो चालत चालत जातो. त्यावेळेस तर काय बस रिक्षा काही नव्हतं, म्हणून तो तिथं चालत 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 जातो. तर अर्ध्याच रस्त्यात जातो तर रात्र होती. मग ते रात्रीचे काय करतात, कुठंतरी झोपतात, कुठेही जिथं त्यांना योग्य वाटेल तिथं ते काय करतात, झोपतात. आणि मग जेव्हा तो चाललेला असतो तेव्हा त्यांनी काय हे सगळं आधी तो जायच्या आधी तो जेव्हा घरातून निघतो या याकोब, तेव्हा त्या एसावाला कळतं की आपल्या भावाला आपल्या आई वडिलांनी आपल्या मामाकडं पाठवून दिलेलं आहे. आणि त्याला पुन्हा एकदा आशीर्वाद दिला वडिलांनी की असं होशील, तुझ्यापासून एक राष्ट्र तयार होईल, असं होईल काय. आणि त्याला मस्तपैकी त्या छान वाट लावून दिलं, मामाकडं पाठवलं आणि त्याला स्पष्ट सांगितलं की कनानी कन्यांपैकी कोणाशीही लग्न करू नको, विधर्मी मुलींसंगती. तर मग त्याला ते कळलं की आपल्या आई वडिलांना कनानी मुलींबरोबर लग्न केलेलं आवडत नाही. त्यांनी आधीच दोन कनानी मुलींबरोबर लग्न केलेलं, म्हणून हे दोघं पण त्याच्यावर नाराज होते आई वडील. आणि मग त्यांना त्रास द्यावा म्हणून मग अजून त्याचा चुलत चुलता चुलता कोण आहे, इस्माईल. हम्म इसाकाच्या आधी जो त्या हागारेपासून झालेला जो इस्माईल आहे की नाही, त्या इस्माईलकडे जातो हा एसाव आणि अजून एक त्याची कन्या का नात कोणतरी आहे तिच्याबरोबर लग्न करून घेऊन येतो. तर का, तर ह्यांना त्रास द्यायला की म्हणजे ह्यांना आवडत नाही ना हे कनानी कन्यांबरोबर लग्न के केलेलं, तर मग अजून एक तो घेऊन येतो. अशा प्रकारे तो असं वागतो चुकीचं, म्हणजे त्याचं देवावर प्रेम नव्हतं. आणि मग याकोब आपला चालत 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 जातो आणि एका ठिकाणी रात्र होती. आता त्याला तो चालून चालून दमतो, तर तो काय करतो, उशीला एक दगड असतो, तो दगड घेतो आणि तिथं झोपतो. आणि मग तिथं जेव्हा झोपतो तेव्हा त्याला इतकं सुंदर स्वप्न पडतं आणि त्या स्वप्नात त्याने बघितलं की एक शिडी उभी केलेली, कुठं, पृथ्वीवरून डायरेक्ट स्वर्गात, वर स्वर्ग दिसतं असं छान आकाशामध्ये, आणि एक शिडी आहे पृथ्वीवर, जमिनीवर लागलेली ती शिडी, आणि तिचं तोंड कुठं ती शिडी चढायची, तिचं स्वर्गाच्या स्वर्गाच्या स्वर्गापर्यंत ती शिडी टेकलेली आहे. आणि मग तिथं तिचा शेंडा, त्या शिडीचा शेंडा आकाशात टेकलाय आणि त्याच्या शिडीवरून देवदूत चढतायत उतरतायत चढतायत उतरतायत सगळे देवदूत, असं त्याला दिसतं. आणि मग लगेच परमेश्वर तिथं येतो आणि परमेश्वर त्याला म्हणतो की म्हणजे हे स्वप्न म्हणजे त्यावेळेस सत्य त्याला सगळं दिसत होतं आणि ते खरं होतं. परमेश्वर स्वप्नांमधून दृष्टांतामधून आपल्याशी बोलतो बऱ्याच वेळा. तर मग त्यावेळेस तो परमेश्वर त्याच्या जवळ आला आणि म्हटला, मी परमेश्वर तुझा तुझा पिता अब्राहम याचा देव व इसाकाचा देव आहे. हम्म अब्राहमाचा म्हणजे तुझे आजोबा अब्राहम आणि तुझे वडील इसाक, या दोघांचाही मी देव आहे. आणि तू आता जिथं झोपला आहेस ती सगळी जी जमीन आहे मी तुला आणि तुझ्या संततीला देणार आहे. आणि तुझी संतती संख्येने आकाशातल्या ताऱ्यांप्रमाणे होईल, समुद्राच्या वाळूप्रमाणे होईल. जे अब्राहमाला आशीर्वाद देत दिलेले होते देवानी, तेच आशीर्वाद पुन्हा त्याला आठवण करून देतो देव की असं असं होईल, मग तुझ्या संती तुझ्या मुलांद्वारे तुझ्या संततीद्वारे पृथ्वीवरील सगळी सगळी जी आहेत की नाही लोक, मानवजात, ती तुझ्या संततीद्वारे आशीर्वादित होईल, त्यांचं चांगलं होईल. म्हणजे तू किती आशीर्वादित आहेस बघ, तुझ्याद्वारे अख्ख्या जगाचं काय होणार आहे, म्हणजेच येशूद्वारे, ह्याच्याच वंशात, याकोबाच्याच वंशात, दावीद आणि दाविदाच्या वंशात, म्हणजे पुढं येशू ख्रिस्ताचा जन्म ह्याच्याच वंशांमध्ये होणार होता, याकोबाच्या बारा मुला मुलांमध्ये. तर मग तो म्हणतो की मी तुझ बरोबर आहे. परमेश्वर त्याला म्हणतो मी तुझ्या बरोबर आहे, तू जिकडं जाशील त्या प्रत्येक ठिकाणी मी तुझं संरक्षण करेल आणि तू पुन्हा ह्या ह्या तुझ्या वडिलांच्या देशात पुन्हा परत येशील. आणि मी जोपर्यंत तुला हे सगळं सांगतोय तोपर्यंत मी सगळं तुला जे सांगितलंय ते तुझं करणार आहे. आणि मग तो पटकन झोपेतून उठतो आणि बघतो की म्हणतो की इथं परमेश्वराची उपस्थिती, परमेश्वर इथं माझ्याशी बोलला. म्हणून मग तो काय करतो, तिथं एक असं स्मारक स्तंभ, म्हणजे एक असं वेदी बांधल्यासारखं एक दगड हे करतो आणि तिथं स्मारक स्तंभ हे करतो आणि तिथं त्या स्मारक स्तंभाला तेल तेलाचा अभ्यंग करतो आणि त्याला नाव देतो बेथेल. बेथेल म्हणजे काय? देवाचं घर, जिथं देव माझ्याशी समक्ष बोलला, मला स्वर्ग दाखवला, स्वर्गातले देवदूत दाखवले चढताना उतरताना, हे सगळं त्याला तिथं दिसतं. आणि मग अशा प्रकारे परमेश्वर त्याला अजून म्हणतो की नाही का, तुझ्या वाटेने जात आहे मी, त्याच्यात तुला संरक्षण करील. हा, तो तो म्हणतो देवाला की याकोबाने असा तिथं नवस केला. नवस म्हणजे की देवाकडं मागितलं की मी असं असं मी माझं जर तू केलं तर मी पुढं असं करीन, असं त्याला त्यांनी नवस केला. काय नवस केला की तू हे देवा, मी ज्या वाटेने आता मी जात आहे, मामाचं घर लांब आहे, अजून दोन तीन दिवस चालायचे मला, ज्या वाटेने मी जात आहे त्यात माझं संरक्षण कर. कारण रात्रंदिवस ते उघड्यावरच झोपायचे, कुठले जंगली प्राणी असायचे, काय म्हणजे भरपूर त्रास, कुणी लुटारू असायचे. पण तो तो काय म्हणतो नवस करून की मी ज्या वाटेने जातोय त्या वाटेने तू माझं रक्षण करशील, मला खायला अन्न देशील, घालायला कपडे देशील आणि मी पुन्हा माझ्या वडिलांच्या घरी पुन्हा येईल, तर मी तूच माझा खरा देव आहे. आणि म्हणून मी हा धोंडा काय केलाय इथं आठवण म्हणून स्मारक स्तंभ म्हणून उभा केलाय. आणि जेव्हा मला मी मी येईल परत तेव्हा मला जे काही मिळालेलं असेल त्याचा दहावा भाग, त्याचा दशमांश मी तुला देईल, असा तिथं नवस करतो. आणि नवस करतो आणि निघतो तो तिथून. आणि निघतो मग असं होतं की तो जाऊन पोचतो कुठं, हारान इथं, जिथं आब्रामाचा भाऊ नाहोर राहतो ना नाही, तिथं हारानाच्या इथं जाऊन पोचतो. मग बघ आता पुढची सगळी गोष्ट नीट ऐका. तर तिथं जाऊन पोचतो तर तिथं तीन कळप असे बसलेले असतात मेंढरं घेऊन. म्हणजे माणसं काय करायचे, विहीर होती तिथे आणि त्या विहिरीच्या शे समोर दोन तीन कळप असे बसलेले. म्हणजे कळप म्हणजे कोण, खूप मेंढरं असे मेंढपाळ लोक घेऊन बसलेले. आणि मग ते तीन कळप बसलेले दिसले आणि मग तिथं एक विहिरीच्या समोर काय होतं, एक मोठा दगड होता आणि ते मोठा दगड विहिरीच्या समोरचा काढायचा आणि मग विहिरीमधलं पाणी काढायचं आणि ते आप त्या सगळ्या मेंढरांना पाजायचे ते. आणि मग तो तिकडच्या लोकांना म्हणतो काढा की धोंडा आणि पाजा पाणी. मग तो म्हणतो नाही, सगळे जेव्हा मेंढर सगळे मेंढपाळ एकत्र येतील तेव्हाच, सगळे एकत्र आल्यावरच आम्ही काय करू, हे पाणी पाजू. मग तो त्यांना विचारतो त्या लोकांना, मेंढपाळ लोकांना, तुम्ही हारानातलेत का, तुम्ही लाबान ह्याला ओळखता का, नाहोराचा जो नाहोराचा मुलगा बथुएल, बथुएलाचा मुलगा लाबान, त्याला तुम्ही ओळखता का? मग तो म्हणतो हा, ते लोक म्हणतात हो, हम्म आम्ही ओळखतो त्याला. हम्म मग ते म्हणतात की ठीक आहे, कोण आहे बरं, तो कुठं राहतो असं ते विचारत असतात. तेवढ्यात ते लोक म्हणतात बघा त्या लाबानाची मुलगी तिथं मेंढरं घेऊन येते इथं कळपाला पाणी पाजायला, तर बघा बघा ती येते तिथून. आणि मग तो म्हणतो इकडेच येत आहे. आणि मग तो म्हणतो जा आता तुम्ही सगळे, बराच दिवस राहिलेला आहे, तुम्ही तुमचे कळप घेऊन जा. ते म्हणतात नाही, आम्ही काय असं करता येत नाही, जेव्हा सगळे एकत्र आले की आम्ही तो धोंडा काढतो, पाणी पाजतो आणि मगच आम्ही जातो. मग तेवढ्यात तिथं ती राहेल आली आणि मग त्याला सांगितलं ना की हीच तुझ्या मामाची मुलगी राहेल, आणि ती दिसायला खूप सुंदर होती. आणि तीच त्यावेळेस आपल्या वडिलांची लाबानाची मेंढरं चारायची. आणि मग त्यांनी त्याला कळतं की ही आपल्या मामाची मुलगी. मग तो जाऊन गळ्यात पडून रडतो है ना, आणि तिला म्हणतो की मी तुझा आत्याचा मुलगा आहे, मी रिबेकाचा मुलगा आहे. आणि मग ती पळत जाऊन काय करती, तिच्या वडिलांना लाबानाला सांगती. आणि मग आधी ती पाणी पाजती कळपाला आणि मग पळत जाऊन वडिलांना सांगते असं असं आपल्या आत्याचा मुलगा रिबेकाचा मुलगा काय याकोब इथं आलेला आहे. आणि मग तो तो पण लगेच पळत येतो तिथं विहिरीजवळ लाबान, आणि काय करतो त्या गळ्यात पडून नाही का मुके घेऊन ते काय करतात, खूप रडतात, भेटतात आणि तो त्याला त्याच्या घरी नेतो. आणि मग घरी नेल्यावर मग तो काय करतो, सगळं सांगतो त्याला की असं असं झालेलं आहे. आणि मग तो त्याच्या दिवस आठ दहा दिवस राहतो. मग तो म्हणतो की तोच लाबान म्हणतो तू काय माझा नातेवाईक आहे म्हणून माझी चाकरी काय फुकट करणार का, तू जर मला सांग तुला काय पाहिजे. मग तो म्हणतो मी तुझी चाकरी सात वर्ष फुकट करेल. किती वर्ष? सात, सेव्हन इयर्स म्हणजे किती मोठं काळ आहे. सात वर्ष मी तुझी चाकरी करेल, तुझ्या घरात मुल मोलकर मग काय तो नोकर म्हणून राहील, मला तुझी ती धाकटी मुलगी आहे की नाही कोण राहेल, ते राहेल बरोबर लग्न करायचे. मग तो म्हणतो मामा ठीक आहे चालेल, सात वर्ष तू नोकरासारखं राहायचं. नोकराला काय किंमत असती का? नाही. आणि मेंढपाळ लोकांचं जीवन खूप डेंजर असतं, त्यांना पावसात, थंडीत, उन्हात त्या मेंढरांबरोबर राहावं लागतं, कारण मेंढरं खूप नाजूक असतात. थोडं जरी त्यांना काय लागलं कानात एक त्यांच्या किडे तयार होतात, बरंच काय काय त्यांच्या पायाला काहीतरी लागलं तर ते जखम होऊन त्यांचा पाय सडतो. बरंच खूप ते मेंढरं इतके नाजूक असतात, त्यांची खूप काळजी घ्यावी लागते. म्हणून थंडीत, उन्हात, पावसात सगळीकडे तो कुडकुडत तो काय करायचा, त्या मेंढरांची काळजी घ्यायचा. असं किती वर्ष घालवले? सात. आणि त्यांनी <laughs> त्याच्या मामानी त्याच्या बरोबर तो म्हणतो त्याच्या मामाला जाऊन की आता माझे सात वर्ष पूर्ण झाले आणि तुम्ही जे मला म्हटलं होतं की माझी धाकटी मुलगी राहेल, हिच्याबरोबर माझं लग्न करून देणार, तर माझं लग्न करून द्या.
मग तो म्हणतो ठीक आहे, करून देतो. आणि रात्रीचं काय करतो, रात्रीच्या वेळी त्यांचं लग्न ठेवतात. आणि त्यावेळेस आपल्या इकडं कशा लाईट्स आहेत, तसं त्या काळी एवढ्या लाईट्स नव्हत्या, ते छोटे छोटे दिवे असायचे, हम्म कॅन्डल सारखे छोटे दिवे असायचे. आणि मग ते काय, तो लग्न करून देतो आणि तेव्हा थोरल्या मुलीशी लग्न करतात. थोरली मुलगी ती डोळ्यांनी काय असती, जरा थोडीशी चकणी असती, आदू असती आणि ती सुंदर नसती. आणि ह्याच ही दिसायला कोण सुंदर असती खूप, राहेल. मग ह्याचं राहेलवर प्रेम होतं आणि त्यांनी तसंच मामाला सांगितलेलं असतं की मामा मला ती धाकटी मुलगी आवडती, मला धाकटी बरोबर लग्न करायचे. पण तो म्हणतो की नाही. मग सकाळी तो उठून बघतो, हम्म लग्न होतं रात्रीचं आणि सकाळी उजेडात उठून बघतो तर बघतो तर काय, लग्न कुणाबरोबर झालंय, थोरल्या मुलीबरोबर, जी चकणी होती, डोळ्यांनी आधू होती, तिच्याबरोबर मामाने फसून थोरल्या मुलीबरोबर लग्न करून दिलं. आणि मग त्याला खूप वाईट वाटतं. मग तो म्हणतो तुम्ही माझ्याशी असं का वागला, तर तो म्हणतो की आमच्या इकडे अशी रीत नाहीये, थोरल्या मुलीला तसंच ठेवायचं आणि धाकटीचं लग्न करायचं, अशी रीत आमच्याकडं नाहीये, त्यामुळं मी थोरलीचं केल्याशिवाय धाकटीचं देणार नाही. मग तो म्हणतो आता मी काय करू, मग तो म्हणतो अजून सात वर्ष कर. आता सात वर्ष केली ना तू माझी, माझं नोकर बनून राहिला ना सात वर्ष, आता अजून सात वर्ष नोकर बनून राहा, म्हणजे किती झाले फोर्टीन इयर्स, सात आणि सात चौदा, चौदा वर्ष त्याला तिकडं चाकरी करावी लागली. आणि मग तो म्हणतो ठीक आहे, मला मी चाकरी करतो तुमच्या, अजून मला ती राहेल बायको करून द्या. आणि मग नंतर मग तो सात वर्ष पूर्ण होतात आणि ती राहेल त्याला बायको करून देतो त्याचा मामा. आणि मग त्याला ती आवडत असती ना, त्याच्या आवडीची ती बायको असती. आणि मग अशा प्रकारे त्याला त्यांनी त्याच्या भावाला फसवलं, त्याच्या वडिलांना फसवलं, म्हणून त्याच्या मामाने त्याला काय केलं, फसवलं. म्हणजे ह्याच्यातून काय आपल्याला कळतं की आपण जर कुणा कुणाला फसवलं तर लोक लोक आपल्याला फसवतात आपोआप. म्हणून नेहमी नीतीने वागायचं, चांगलं वागायचं, जेवढं कुणाला कधी फसवायचं नाही, कधी खोटं बोलायचं नाही, कधी लबाड्या करायच्या नाही, चुकीचं वागायचं नाही. हा, म्हणून मग इथं त्यांनी याकोबाने काय केलं, स्वतः काय केलं, स्वतः भावाला फसवलं, वडिलांना फसवलं, म्हणून त्या त्याला तेच जे त्यांनी पेरलं तेच त्यांनी कापणी केली. त्याला मग किती पश्चाताप झाला की नोकर बनून राहणं म्हणजे मग त्यांनी एवढं त्याला त्रास येण्यामागची कारणं काय, अंकुर नरुला तर नेहमी म्हणतात बघा त्यांच्या संदेशात की अंकुर मरुल नरुला म्हणतात की त्यांनी आपल्या वडिलांची तरी साक्ष डोळ्यासमोर ठेवायची. आपल्या वडिलांना घरात होते आपले वडील, इसहाक हे त्याचे वडील होते आणि ते घरात बसलेले आणि त्यांच्या अब्राहमाने त्या इसाकाला नोकराला पाठवलं आणि ती रिबेका ही बायको करून कसं उंटांना पाणी पाजती विहिरीमध्ये उतरून नाही का, दोनशे वेळा त्या बादल्या घा विहिरीतून पाणी काढते आणि त्या उंटांना पाजती. आणि कशा प्रकारे आपल्या वडिलांची गवाही त्यांनी लक्षात ठेवायची होती की आपल्या वडिलांना न मागता परमेश्वराने घरात बायको आणून दिली आणि आपल्याला हे चौदा वर्ष त्रास सहन करून रात्रंदिवस थंडी गारठा पाऊस पाणी सगळ्यात आपल्याला नोकरासारखं राबून मग बायको मिळती. म्हणजे ह्याच्यासाठी आपण बनलेलो नाहीये, पण त्यांनी त्याच्या हे फसवेगिरी केली हा, त्याच्यामुळं मग त्याला काय झालं, एवढ्या संकट त्याच्या आयुष्यात एकामागं एक एकामागं एक एकामागं एक नुसते संकट यायला लागले. त्यांनी म्हणजे त्याला जे हवं होतं, त्याला आशीर्वाद हवे होते म्हणून फसून आशीर्वाद घेतले, ते त्याला मिळालं, पण त्याला सगळं काही त्या त्याचा जीव वाचवण्यासाठी ते सगळं सोडून त्याला पळावं लागलं. नंतर त्याची आई मेली तरी त्याला येता आलं नाही. खूप म्हणजे त्याच्या जीवनात काय झालं, कष्ट झाले. आणि मग नुसतं चौदा वर्षच त्यांनी हे नव्हतं केलं चाकरी, त्याच्यानंतर अजून सहा वर्ष म्हणजे कंप्लीट वीस वर्ष त्यांनी नोकर म्हणून मामाच्या घरी राहिला. आणि मग अशा प्रकारे त्याला त्याचं त्या त्या दोन्ही बायका दोन बायकांबरोबर लग्न होतं, मामाच्या दोन्ही मुलींबरोबर त्याचं लग्न होतं. आणि मग नंतर काय होतं, देवाला असं कळतं की ही जी रा राहेल आहे तिच्यावर याकोब जास्त प्रेम करतो, ही जी लेया आहे थोरली बहीण तिची डोळ्यांनी आधू आहे तिच्यावर याकोब प्रेम करत नाही, म्हणून याको म्हणून देवानी असं विचार केला. आणि देवाने काय केलं, लेयाला मुलं व्हायला लागली आणि राहेलला मुलं होत नव्हती, राहेलला वांज करून ठेवलं होतं. आणि मग खूप ती खूप म्हणजे त्रा चिडचिडी व्हायची, तिच्या बहिणीचा द्वेष करायची, हिला मुलं होत आहेत मला होत नाही. आणि मग त्यावेळेस मग ती त्या त्याला त्यांना त्या काळी असं होतं की कुठली पण लग्न केलं की तिच्याबरोबर तिचे वडील एक तिची मोलकरीण पाठवायची, दासी. मग ती काय म्हणती, ठीक आहे मला नाही ना होत मूलबाळ, जसं सारानी कसं केलं होतं, तिला मूलबाळ होत नव्हतं, मग पंच्याऐंशी वर्षी त्या हागार तिची जी दासी आहे मोलकरीण तिची, तिला जी दिलेली तिच्या ते दासी बरोबर अब्राहमाला लग्न करायला लावती. तसंच इथं राहेल म्हणती मला नाही ना होत तर मग माझ्या दासी दासी बरोबर लग्न करा आणि तिचं जे मूल होईल ते माझंच मी समजेल, म्हणून मग त्या दासी बरोबर ते लग्न होतं त्याच म्हणजे एकूण. आणि मग ती लेया म्हणती माझी पण दासी एक, मा तिच्या बरोबर पण हे माझं आता मला सहा मुलं झाली, देवानी काय केलं आता माझी कूस बंद केली तर मला माझ्या दासी बरोबर लग्न करा. म्हणजे तिची थो हिची दासी होती राहेलची बिल्ला, आणि लेयाची दासी होती जिल्पा. अशा दोन्ही दासी म्हणजे एकूण चार बायका याकोबाला, दोन बहिणी मामाच्याच मुली आणि त्यांच्या दोन दासी, अशा चार बायकांपासून त्याला बारा मुलं होतात. बारा. आणि हे बारा मुलं इतके विशेष आहे, संपूर्ण बायबलमध्ये ह्या बारा मुलांचं खूप मोठं स्थान आहे, कारण देवाने त्यांना निवडलेलं आहे. म्हणजे ही जी लेया आहे तिला सहा मुलं होतात, नंतर बिल्ला जी दासी आहे तिला दोन मुलं होतात, नंतर जिल्पा ही दासी तिला दोन होतात, असे दहा झाले. आणि जी त्याची आवडती बायको होती राहेल तिला दोन होतात, तिचं त्याचं नाव योसेफ थोरल्याचं नाव आणि दुसऱ्याचं नाव बन्यामीन, असे त्याला बारा मुलं होतात. आणि ह्या बारा मुलांचं इतकं मोठं स्थान आहे बायबलमध्ये. याकोबाचा वंश. आता बघा प्रगटीकरणाच्या अध्यायामध्ये या बारा बारा पाय आहेत, पाय जे पूर्व नंतर यरुशलेम नगरी येणार आहे की नाही, म्हणजे नवीन आकाश नवीन पृथ्वी हे सगळं नष्ट होणार आहे आणि पुन्हा देव नवीन यरुशलेम निर्माण करणार आहे. आणि तेव्हा हे बारा याकोबाची जी मुलं आहेत की नाही, त्या बारा मुलांच्या नावाने तिथं ते सगळे ते यरुशलेम नगरीचं ते पाय पायावर बारा मुलांची नाव आहेत. नंतर मग मोशेच्या वेळेस पुढं, आता तुम्ही बायबल वाचलेलं नाही पण आता आम्ही वाचलेले म्हणून आम्हाला डिटेल माहिती आहे की पुढं मोशेच्या वेळेस जेव्हा दर्शन मंडप हे करतात, दर्शन मंडपमध्ये देवाचं सगळं ते कोश असतो, दीपवृक्ष असतो, नंतर ते गंगाळ देवानी इस्रायल, आता पुढं पुढं ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे तुम्हाला. मग त्याच्यामध्ये जेव्हा तो याजक म्हणजे जे पास्टर लोक तिकडच्या चर्चमध्ये जे त्यांना देवानी सांगितलं होतं अशा प्रकारचा झगा घालायचा, तर ह्या बारा मुलांची नावं त्या झग्यावर अशी लावलेली होती त्यांच्या खांदेपट्टीवर, इकडं सहा इकडं सहा, म्हणजे किती मोठे हे याकोबाच्या बारा मुलांचं स्थान आहे. आणि ह्याच बारा मुलांमधला एक जो असतो यहुदा, त्या यहुदाच्या वंशात येशू ख्रिस्ताचा जन्म होतो. बारा मुलांमधला कोणता? यहुदा. मग त्याच्या मुलांची नावं आता मी सांगत बसत नाही कारण उशीर झालेला आहे म्हणून. अशा प्रकारे याकोबाला बारा मुलं होतात, इथपर्यंत आपण बघितलं. आणि त्याला आयुष्यभर त्यांनी त्याच्या वडिलांना भावाला फसवलं म्हणून त्याला आयुष्यभर खूप मोठा त्रास सहन करावा लागलेला आहे. आणि अजून एक राहिला की परमेश्वराचा दूत, आता आपण ती शिडी बघितली, त्याला त्याच्याशी परमेश्वर बोलला आणि त्या परमेश्वराचा दूत कसं त्याचं संरक्षण करत होता, जसं अब्राहमाला आणि इसाकाला त्यांनी सांभाळलं तसंच आता हा याकोब एकटा दुसऱ्या देशात दुसऱ्या राज्यात चाललाय चालत चालत, तर तिथं पण त्याला देवानी काय केलं, त्याचं संरक्षण केलं देवदूतांनी, देवदूत बघितले त्यांनी शिडीवर जाता येतात. आणि अशा प्रकारे देवानी त्याला पुढं अजून काय सांगितलं की हे जे तुझे आशीर्वाद आहेत तुझ्या वडिलांना दिलेले, अब्राहमाला दिलेत, इसाकाला दिलेत, ते आशीर्वाद तुझ्यापासून अजून पुढं चालू राहतील आणि तुझ्या संततीला हे मी सगळे हे आशीर्वाद मी काय केलेलं आहे दिलेले आहे असं ते सांगतो. म्हणजे याच्यावरून कळतं की त्याच्याबरोबर देव आहे.